लोकसभा दोन हजार चोवीसची प्रचार मोहीम आणि निवडणूक रणधुमाळी सध्या सुरू आहे, परंतु जिल्ह्यासह शहराला दुष्काळाचा फटका बसलाय. जिल्ह्यातील जायकवाडी धरणातील पाणीसाठा वीस टक्क्यांपेक्षा कमी आहे. शहरातील पाणी पुरवठा तब्बल आठ ते दहा दिवसांनी होत असून काही ठिकाणी खासगी टँकर घेऊन नागरिक पाणी घेत आहे. यावेळी जो कोणी नेते मंडळी मत मागायला येतील त्याला पहिले पाण्याच्या प्रश्नावर तुम्ही काय केलं असा प्रश्न जनता विचारणार आहे, असे चित्र निर्माण झालं आहे. आमचे प्रतिनिधी अनवर अलमनूर जाफर यांनी आज शहरातील काही भागात जाऊन पाण्याच्या प्रश्नावर आढावा घेऊन नागरिकांशी चर्चा केली आहे. बघूयात.
नमस्कार, मी सध्या आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये. मराठवाड्यासह छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा पाण्याचा भीषण प्रश्न निर्माण झालेला आहे. सध्या लोकसभा दोन हजार चोवीसची रणधुमाळी सगळीकडेच आहे. प्रत्येक नेता उठून प्रचाराला लागलेला आहे आणि या अवस्थेमध्ये पाण्याचा प्रश्नही तेवढाच भीषण आणि गंभीर झालेला आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये जवळपास तीनशेच्या वर गावांमध्ये टँकरने पाणी पुरवठा होतोय. काही नागरिकांशी मी बोलणार आहे, नेमका प्रश्न काय आहे, नेमक्या अडचणी काय आहेत, पाहूयात. नेमकं काय प्रतिक्रिया आहे, कसं बघताय तुम्ही? प्रचाराची रणधुमाळी पण आहे आणि पाण्याचाच प्रश्न तेवढा तीव्र झालेला आहे.
छत्रपती संभाजीनगरमध्ये निवडणुकीची प्रचाराची जी चालू आहे, पण इकडं औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरमध्ये पाण्याचा एवढा मोठा प्रॉब्लेम चालू आहे, त्याकडं कोणीच बघत नाही आहे. अक्षरशः लोकांना प्यायलासुद्धा पाणी एक तर आठ दिवसानंतर पाणी येतं, त्यामध्येही पाणी कमी प्रमाणात येतं. काही लोकांना तर पाणी मिळत नाही आणि टँकरने जे मागवतात पाणी तिथं त्यांना पैसे देऊनसुद्धा पाणी मिळत नाही आहे. म्हणजे राजकारण्यांनी फक्त इलेक्शनसाठी पैसा खर्च करू नये आणि लोकांकडे लोकांना ज्या सुखसुविधा मिळायला पाहिजे, तुम्ही जसं टॅक्स घेता त्याप्रमाणे पाणीही द्यायला पाहिजे, हे आमचं म्हणणं आहे.
राजकीय नेत्यांना तुमचं काय सांगणार आहे की प्रचार तर कराच, पण पाण्याच्या प्रश्नावर तरी काहीतरी करा.
हेच आमचं म्हणणं आहे का तुम्ही जर प्रचार करताय, लोकांकडे मतं मागायला जसं येत आहे तसं पाण्याचा त्यांचा प्रश्न आहे, त्यांना पाणी मिळत नाही आहे, प्यायसाठी पाणी मिळत नाही. एवढा उन्हाळा आहे, उन्हाळ्यामध्ये जर अशी परिस्थिती आहे तर काय सांगणार आपण? एवढंच म्हणणं आहे का दररोजच्या दररोज एक दिवसाआड तरी पाणी मिळायला पाहिजे.
आपलं नाव?
माझं नाव राजू प्रधान.
छत्रपती संभाजीनगरमध्ये सध्या पाण्याचा हा फार गंभीर समस्या निर्माण झालेली आहे. आम्ही भीमनगर भावसिंगपुरामध्ये राहतो. आम्हाला आठ दिवस आड पाणी येतं, तेही टँकरनी पुरवलं जातं आणि ते पाणी स्वच्छ असतं की नसतं, विहिरीचं असतं, तसंही आम्ही त्याच्यामध्ये गुजारा करून घेतो. पाणी ही सगळ्यात म महत्त्वाची गरज आहे. इलेक्शन मतं मागणारे येतात आणि मतं द्या द्या करून म्हणून जातात, पण मात्र इलेक्शन झाल्यानंतर कुणी आमच्याकडे डुकूनसुद्धा बघत नाही किंवा विचारत नाही की तुमचे काय समस्या चालू आहे काय नाही. आणि जेव्हा मतं असतात तेव्हा हातपाय जोडून मतं वगैरे मागून घेतात आणि त्यानंतर नागरिकांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्याकडे फार गंभीरपणाने दुर्लक्ष केलं जातं.
कोट्यवधी रुपये प्रचारासाठी खर्च होत आहेत पण पाण्यावर होत नाही.
हा, हे बरोबर आहे. कोट्यवधी रुपये हे प्रचारावर खर्च होतात, पण सामान्य नागरिकांचे, गरिबांचे ह्या ऐन दुष्काळामध्ये फार फार हालाकीचे जीवन जगत असतात. मेन म्हणजे पाणी हे अत्यंत महत्त्वाची गरज आहे आणि हेच जर पाणी गोरगरीब जनतेला जर मिळत नसेल तर हा कोट्यवधी रुपये काय कामाचा सरकारचा.
आता नेते लोक आलेत, पहिला प्रश्न काय विचाराल?
नेते लोक नेते लोक जर सर्वात प्रथम आले तर आम्ही त्यांना नागरिकांच्या समस्या तुम्ही कशा प्रकारे सोडवणार हा त्यांना विचारणार आणि मगच मतदान करणार.
आपलं नाव सांगा.
जयश्री प्रमोद प्रधान.
आम्हाला पाणी येत नाही, प्यायला पाणी नाही, आंघोळीला पाणी नाही. आ, पाणी नाही दिलं तर आम्ही मतदान करणारही नाही.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव सुलोचनाबाई वानखडे.
आम्ही राहतो भीमनगर भावशिंगपुऱ्यामध्ये, पण इथं आम्हाला पाण्याची म्हणजे खूप आवश्यकता आहे. पाणी भेटतच नाही आम्हाला. टँकर येते तर कोणाला भेटते, कोणाला नाही भेटत. पण पाणी पाण्याकडे कोणी लक्षच देत नाही आहे. नेते ते मतदान करा, आपला पक्ष पा, आपल्याकडे मतदान करा, आणि पाण्याकडे कोणी लक्ष देत नाही. आणि नंतर आपण बघायला गेलं का मग आम्हाला कोणी भावही देत नाही निवडून आल्याच्या नंतर. आम्ही तर करतो इमानदारीनं मतदान, पण मग आम्हाला गरिबाचं काय चाललंय, पाणी भेटतंय का नाही भेटत, यायला कसं आहे काय आहे, आम्हाला काय एवढं थोडी पाणी साठवायला. पा एक एक दोन दोन ड्राम पा राहतात आमच्याकडं, पण मग तेवढे भेटायला आम्हाला भेटत नाही ना.
पहिलं आमचा पाण्याचा प्रश्न असेल, आम्हाला पाण्याची खूप आवश्यकता आहे. मतं मागायला नंतर मत मतं मागायला तर येतात, पण आमचा पाण्याचा प्रश्न सोडावा. कारण का पाणीच येत नाही तर आम्ही काय करणार? टँकरनी पाणी येतं आहे, कुठपर्यंत जातं आहे कुठपर्यंत जात नाही. आम्हाला तर पाणीच मिळत नाही. आमचे लेकरं बाळं आम्ही कसे जगायचे? पाणीच नसल्यामुळं माणसाचं जीवन पाण्यावर आहे. मतदान तर दहा वर्षानंतर बी चालतं आहे, पाच वर्षानंतर बी चालतं आहे, पण आज आम्हाला पाणी आवश्यक, पाणी पिण्याचं मो महत्त्व आहे आम्हाला. आज पाण्याची आमच्या लेकरा बाळाला आम्हाला गरज आहे. पाणीच नसेल तर आम्ही काय जगणार आणि काय मतदान करणार? कोणताही नेता येतो का मतदान आपल्या आपला पक्ष आहे, आपला पक्ष आहे. अरे पक्ष सर्वच आहे, पण आम्ही कोणाचे आहे? आम्हाला पाण्याची आवश्यकता आहे.